Hello everyone, welcome to back my YouTube channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. पाठीमागे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे ज्यावरती पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कसं कट करायचा हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्यावरती मला एका ताईची कमेंट आली होती की पेपर कटिंग पण शेअर करा किंवा त्याचाही व्हिडिओ टाका. तर म्हटलं मग चला आपण व्यवस्थितरित्या सगळं काही डिक्लेअर करू, कारण माझ्या व्हिडिओचा कुणाला तरी फायदा होतो हे पाहून खरंच मला बरं वाटलं. जर तुमच्या पण काही शंका असेल तर मला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी बनवलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज पीसवरून कोणकोणती मापे घ्यायची किंवा त्यामध्ये कसं मार्जिन ॲड करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. कारण कसं होतंय, जे काही नवीन शिकण्यासाठी ट्राय करत आहेत त्यांच्यासाठी ही मापे घेणे वगैरे म्हणजे खूप कॉम्प्रोमाइज करण्यासारखं होतं, म्हणजे त्यांना समजतच नाही कोणती मापे घ्यायची, किती मार्जिन ॲड करायचं. त्यासाठी मी महत्त्वाचा हा व्हिडिओ बनवावं म्हटलं. मी नवीन यूट्यूबर असल्याकारणाने मला खूप लांब व्हिडिओ त्याच्यावरती यूट्यूबवरती अपलोड करता येत नाही, जरा समजून घ्या. तर चला आपण अगदी थोडक्यातल्या थोडक्यात म्हणजे व्हिडिओ संपवायचा प्रयत्न करू. तर मी इथं तुम्ही पाहू शकताय मी कोणकोणती मापे घ्यायची लिहून घेतलेलं आहे. पहिलं आहे ते उंची, दुसरं छाती आहे, तिसरं कमर, चौथा आहे तो पुढचा गळा, पाचवा मागचा गळा, बाही लांबी, दंडघेर, शोल्डर आणि मुंडा. ओके, तर आता ही खालची जी दंडघेर, शोल्डर, त्याचबरोबर मुंडा हे जे आहेत हे फिटिंगच्या वेळेस लागतात बरं का. आता मी मापे घेताना मी तुम्हाला डिक्लेअर करतच जाईन, ठीक आहे. तर आता आपण पाहूया सुरुवातीला उंची. आता हा मी माझ्या साईजचा ब्लाऊज घेतलेला आहे, मला 34 साईजचा ब्लाऊज येतो, म्हणजे फिटिंगसाठी बसतो, ठीक आहे. तर माझा 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. कधी पण ब्लाऊज मापे घेत असताना ब्लाऊजची जी उंची असते ना ती आपण पाठीमागून घ्यायची, ओके. इथं जे शोल्डर असतं त्या शोल्डरवरती आपल्याला पकडायचं आहे, त्यानंतर इथं खाली जी कमर आहे त्याच्यावरती करायचं आहे. तर माझी उंची आहे 12, ठीक आहे. तर आपण उंची लिहून घेऊ, उंची आहे 12, ठीक आहे. आता ह्या 12 उंचीमध्ये आपल्याला मार्जिन 1 ॲड करायचं आहे. उंचीसाठी मार्जिन आपल्याला किती ॲड करायचं असतं, 1 इंच. आता 12 आणि 1 अधिक किती झाले, 13, ओके. त्यानंतर आता छाती, आता म्हणजे काय पेपर कटिंग ज्यावेळेस तुम्ही करता अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, 13 उंची टाकायची आहे, ठीक आहे. आता 2 नंबरचा आहे ती म्हणजे छाती. आता आपल्याला पाहायचं आहे ब्लाऊजचा जो चौथा भाग आहे, म्हणजे छाती ही आपण चौथ्या भागावरून घेतो. आता ही पकडत असताना चौथा भाग ब्लाऊजचा मोजत असताना काय करायचं, जी हुकपट्टी आहे, आता इथं तुम्ही पाहू शकताय ही माझी हुकपट्टी आहे, ठीक आहे. ही हुकपट्टी, आता ह्या हुकपट्टीवरती आपल्याला पकडायचं आहे आणि ही जी फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. आता माझी फिटिंगची लाईन थोडंसं खेचायचं आहे, माझी फिटिंगची लाईन आहे 8.5, ठीक आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर 8.5चा चौथा भाग करायचा आहे. 8चा चौथा भाग किती होतो, 32 होतो, ठीक आहे. आणि हे अर्धा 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 म्हणजे 8 चौक 32 आणि हे अर्धा हे 2 असे मिळून माझी छाती आहे 34, ठीक आहे. आता 34 छाती आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण आता ही 34 छाती झाली, आपण ज्यावेळेस मापे टाकतो म्हणजे ज्यावेळेस आपण मापे टाकतो ना त्यावेळेस काय करायचं, चौथा भाग पकडायचा आपल्याला, ठीक आहे. तर आता माझा चौथा भाग किती आहे, 8.5, ठीक आहे. 8.5 मध्ये आपल्याला कधीही ज्यावेळेस आपण मार्जिन पकडतो त्यावेळेस छातीमध्ये म्हणजे ज्यावेळेस आपण पकडतो ना छातीमध्ये मार्जिन ॲड करतो ना त्यावेळेस आपल्याला 2 पकडायचे. 2 मार्जिन घेतली ना फिटिंगला वगैरे व्यवस्थित बसते, जरी टीप आपल्याला कमी जास्त सुद्धा करता येते, त्यामुळे मार्जिन नेहमी 2 पकडायचं. आता काय करायचं, हे 8 आणि हे 2 किती झाले 10 आणि हे अर्धा, तर किती झाले मापे 10.5 झाले. ओके, तर आता 10.5 घ्यायचे आहे आपल्याला छाती, ठीक आहे. म्हणजे हा जो चौथा भाग आहे हा आपल्याला 10.5 घ्यायचा आहे. मग काय करतो, मार्जिनमध्ये जो आहे तो 2 जातो आणि फिटिंग म्हणजे पूर्ण ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला 8.5 पर्यंत बसतो, म्हणजे किती 34 साईज बसते. ओके, तर आता त्यानंतर आपल्याला पकडायची आहे ती म्हणजे कमर. ओके, तर आपण कमर आपण पाहूया किती आहे. कमर पाहताना काय करायचं, इथं पाहू शकताय तुम्ही, इथं जे पकडतो ना आपण इथून पकडून अगदी शेवटपर्यंत जायचं आहे आपल्याला. इथं पाहू शकताय, एक मिनिट, इथं पाहू शकता असं पकडत पकडत जायचं अगदी शेवटपर्यंत. कमर किती आहे पाहायची आहे आपल्याला. कमर ही आपल्याला फिटिंगसाठीच लागते, ठीक आहे. तर आता इथं माझी कमर आहे 30. ओके, इथं तुम्ही पाहू शकताय कमर माझी 30 आहे. आता कमर लिहून घ्यायची आहे आपल्याला 30. कमर ही कधी लागते, फिटिंगसाठी लागते, ठीक आहे. आता कमर माझी 30 आहे. आता आपण पाहूया पुढचा गळा. पुढचा गळा पाहण्यासाठी हे हुक्स वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचं, इथं पाहू शकताय. आता पुढचा गळा पाहायचा आहे आपल्याला, ठीक आहे. पुढचा गळा किती आहे पाहूया. इथं वरती शोल्डर वरती पकडायचं आहे आपल्याला आणि इथून असं इथं पकडायचं, ठीक आहे. म्हणजे किती आहे, 5.5 आहे पुढचा गळा. ओके, पुढच्या गळ्यामध्ये आपल्याला किती मार्जिन पकडायचं आहे, अर्धा पकडायचा आहे. आता सॉरी मी तुम्हाला सांगितलं नाही, पुढचा गळा आपला 5.5 आहे. पुढचा गळा आणि मागच्या गळ्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मार्जिन पकडायचं असतं. ओके, मग आता प्लस ह्याच्यामध्ये अर्धा म्हणजे किती झाला पुढचा गळा माझा, 6 झाला. म्हणजे आपण ज्यावेळेस पेपर कटिंग करतो त्यावेळेस 6 टाकायचा आहे. ओके, आता पाहूया मागचा गळा, ठीक आहे. आता मागचा गळा पाहूया. इथं तुम्ही पाहू शकताय मागचा गळा माझा किती आहे, 8 आहे, ठीक आहे. लेसमुळे इथं पाहू शकताय लेस किती 8 आहे, 8. तर मागचा गळा 8 आहे, त्यामध्ये अर्धा आपल्याला मार्जिन पकडायचा आहे, म्हणजे किती झालं, 9 झाले, ठीक आहे. हा 8 आणि हा अर्धा, हा अर्धा 9. ओके, आता बाही लांबी बघायची आपल्याला. बाही लांबी तर तुम्ही पाहू शकताय माझी बाही लांबी आहे 4.5 आहे, ठीक आहे. इथं दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. इथं जे आपले हे असते फिटिंगचं तिथून पकडायचं 4.5. ओके, तर मैत्रिणींनो मी तुम्हाला सांगू इच्छिते, ज्यावेळेस आपण बाही लांबीमध्ये मार्जिन आता किती पकडायचं इथं तुम्हाला मी सांगणार आहे. कारण कसं ज्यावेळेस बिना अस्तरचा ब्लाऊज असतो त्यावेळेस आपल्याला 1.5 इंच मार्जिन पकडायचं आहे. ओके, आणि ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असतो त्यावेळेस आपल्याला फक्त आणि फक्त अर्धा इंच. आता माझा बिना अस्तरचा ब्लाऊज आहे तर मी इथं काय किती पकडणार आहे, 1.5 इंच मार्जिन. म्हणजे काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस हात शिलाई घेतो ना आपण त्यासाठी मार्जिन लागतं, आणि ज्यावेळेस आपण अस्तरचा ब्लाऊज पकडतो ना अस्तरचा ब्लाऊज ज्यावेळेस शिवतो ना त्यावेळेस आपल्याला किती पकडायचं आहे, फक्त आणि फक्त अर्धा इंच. ठीक आहे. त्यानंतर आता दंडघेर पाहूया आपण. दंडघेर हा नेहमी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, दंडघेर हा आपल्याला आता लागत नाही मापे टाकताना, ज्यावेळेस आपण फिटिंग करतो अशा वेळेस लागतो, पण तरी पण दंडघेर टाकून ठेवायचं म्हणजे आपल्याला सोपं जातं. तर माझा दंडघेर आहे इथं तुम्ही पाहू शकताय 5.5. ओके, तर आपल्याला 5.5 घ्यायचा आहे दंडघेर. आता याच्यात काही मार्जिनची आवश्यकता नाही. दंडघेर आहे 5.5, ही फिटिंगसाठी लागतं. ओके, त्यानंतर आता आपण पाहूया शोल्डर. प्रत्येकाचा शोल्डर वेगवेगळा असतं, परंतु आपण ब्लाऊज शिकवपर्यंत व्यवस्थित येईपर्यंत आपल्याला नेहमी अडीचचा शोल्डर पकडायचा आहे. कारण आता मी इथं तुम्ही इथं पाहू शकताय माझा 2चा आहे, माझा शोल्डर 2 आहे, परंतु जे काही नवीन टेलर्स आहेत त्यांनी अडीचच पकडायचं. मी तुम्हाला सांगेन परत. आता मी इथं 2 लिहिते फिटिंगसाठी, सॉरी 2 लिहिते, हे काही फिटिंगसाठी नाही लागत आहे, सुरुवातीला शोल्डर लागतो. त्यानंतर मुंडा. आता मुंडा किती आपल्याला कसं समजणार, आता इथं तुम्ही पाहू शकताय छातीचा जो चौथा भाग, मुंडा म्हणजे काय असतो, छातीचा चौथा भाग म्हणजेच मुंडा, आणि मुंडा म्हणजे छातीचा चौथा भाग. आता इथे किती आहे 8.5, मग हा 8.5 ज्यावेळेस आपण फिटिंग करतो ना अशा वेळेस आपल्याला फिटिंग करायचं म्हणजे पकडायचं आहे. सॉरी, मी शोल्डर तुम्हाला इथं वरती सांगायला पाहिजे होतं, पण खाली सांगितलेलं आहे. शोल्डर आपल्याला किती पकडायचं, 2.5. तो सुरुवातीला लागतो, उंची झाल्यानंतर शोल्डर लागतो, परंतु माझी थोडीशी लिंक तुटलेली आहे, तेवढी प्लीज समजून घ्या, कारण मी नवीन यूट्यूब क्रिएटर आहे. ओके, तर आता ही अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊजची मापे घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता आपली मापे घेऊन झालेली आहेत. आता आपल्याला पेपर कटिंगला घ्यायचं आहे. तर पेपर कटिंग कसं करायचं ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तुम्ही पण अशी ब्लाऊजवरून मापे घेऊन ठेवा, ब्लाऊजवरून मापे घेऊन ठेवा आणि मग मी उद्याच्याला तुम्हाला सांगेन की बाबा पेपर कटिंग कसं करायचं ह्या माप्यावरून. ठीक आहे, तर उद्या आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि एक लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.